नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षी ताई. आज आपण भेटत आहोत इयत्ता दुसरीच्या बालभारतीच्या पुस्तकातील पंचवीसाव्या कवितेसोबत आणि त्या कवितेचं नाव आहे फुग्या रे आणि या कवितेच्या कवयित्री आहेत वसुधा पाटील. चला तर मग पाहूया या फुग्याच्या गमती जमती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती. पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती. पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती. ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का. ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का. गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार. जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार. मी म्हणेन हॅलो हॅलो, मी म्हणेन हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय हो राव, तिथून उत्तर काय हो राव. खरंच ना पण तू वर जाणार, खरंच ना पण तू वर जाणार, की मधल्यामध्येच फट्ट म्हणणार, की मधल्यामध्येच फट्ट म्हणणार, की मधल्यामध्येच फट्ट म्हणणार.